Pune हे विद्येचं माहेरघर आहे असं म्हटलं जातं. पुण्यातलं शिक्षण, पुण्यातल्या शाळा कॉलेज यांना खूप चांगला दर्जा आहे असं म्हटलं जातं. हाच दर्जा टिकवून ठेवण्यासाठी सध्याच्या घडीला शाळा ज्या आहेत ते अतिशय अट्टहास करताना दिसून येत आहेत की काय असा प्रश्न उपस्थित व्हावा अशीच एक गंभीर घटना पुण्यामध्ये घडली आहे. पुण्यामध्ये नववीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला 2 वेळा अनुत्तीर्ण करण्यात आलं, नापास करण्यात आलं आणि या सगळ्या टेन्शनमध्ये तिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे खरं तर ही. याच विद्यार्थिनीचे पालक माझ्याबरोबर आहेत आत्ता, त्यांच्याकडून हे सगळं प्रकरण जाणून घेणार आहोत. खरं तर ही जी विद्यार्थिनी आहे ती सेंट अँथनी नावाची जी शाळा आहे पुण्यामध्ये, कॅम्प परिसरात ही शाळा आहे, त्या शाळेमध्ये होती आणि दहावीचा निकाल पूर्ण लागावा, 100% लागावा त्यामुळे खरं तर शाळेने ही पावलं उचलली होती. काही विद्यार्थ्यांना अनुत्तीर्ण दाखवण्यात आलं होतं नववीच्याच वर्गात असताना. नेमकं हे प्रकरण काय आहे तिच्या पालकांकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं? अनुत्तीर्ण झाली होती ती, रिटेस्ट झाली होती, नेमकं काय काय घडलं या प्रकरणात?
नेमकं पहिल्या रिझल्टमध्ये पोरीने अनुत्तीर्ण झाले, ते नापास झालेली होती. तेव्हा मी रिझल्ट घ्यायला स्वतः शाळेत गेलो होतो. क्लास टीचरनी सांगितले की पोरी नापास झालेली आहे, 4 सब्जेक्टमध्ये नापास झालेली आहे, ह्यांना 1 महिन्यानी पुन्हा रिटेस्ट द्यावा लागणार आहे, 4 सब्जेक्टमध्ये अभ्यास करा, त्यानंतर बघूया आपण. ठीक आहे म्हणलं. मी एक रिटेस्टचे फॉर्म दिले, ते रिटेस्ट भरून घेतलं. मग घरी आल्यावर पोरींना सांगितले की असं असं तुमचं रिझल्ट आलेले आहे की तुम्हाला 1 महिन्याने पुन्हा रिटेस्ट द्यावा लागणार आहे, अभ्यासाकडे लक्ष द्या, पूर्ण प्रिपेअर करा, असं मुलींना सांगितलं. मुलींनी ठीक आहे ओके बोलले. 1 महिन्यानंतर पोरींनी पूर्ण अभ्यास प्रिपेअर केले, ट्युशन लावले, ट्युशनमध्ये पण त्यांनी पूर्ण पेपर सॉल्व केलेले. नंतर मग रिटेस्टचा निकाल जेव्हा निघालं होतं तेव्हा माझी वाईफ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, मला रिझल्ट घ्यायला जमलं नाही जायला. मी वहिनीला पाठवले होतं की रिझल्ट आणायला. मग त्यांनी परत तेच सांगितलं, त्यांना रिझल्ट दाखव म्हणले तरी दाखवला गेले नाही, फोटो काढून दिले नाही आहे. त्यांनी लिहून आणले होतं, जे मार्क होतं ते मार्क लिहून आणले होतं. मग घरी मी आलो दुपारी जवळपास 5, 4:30 4:45च्या दरम्यान घरी आल्यानंतर की घरी विचारलं म्हणे काय काय घटना झालेलं शाळेत. ते म्हणलं की असं असं नापास झालेले आहे की त्यांना प्रमोट करणार आहे. मग पुढच्या जे काय विषय मी ठीक आहे म्हणलं, मी सरांचं मुलींच्या टीचरशी कॉन्टॅक्ट करतो म्हणलं. त्यांना कॉन्टॅक्ट केले टीचरला की म्हणलं की मी पालक बोलतो आहे, ईसा निशिता माझ्या मुलीचं नाव आहे, रिटेस्टचा रिझल्ट काय लागला आहे टीचर. ते म्हणले दोन्ही मुली परत रिटेस्टला मध्ये पण पूर्णपणे फेल झालेले आहे, पण त्यांना आम्ही प्रमोट करतो आहे, दहावीला प्रमोट करतो आहे की इतर बाकीच्या लोकांना, पेरेंट्सला, कोणाला पालकांना सांगू नको, बाकींचे पण मुलं आहेत त्यांना पण आम्ही फेल केलेलं आहे की हे मुलींचं करिअर खराब होऊ या बरोबर न होऊ आम्ही त्यांना प्रमोट करतो आहे. पण त्यांना दहावीचा पहिला जो ऑगस्टला युनिट टेस्ट असतो त्या टेस्टमध्ये त्यांना पेपर द्यावा लागणार आहे. त्या टेस्टमध्ये दोन्ही पोरींनी जर अभ्यास चांगला केलं, म्हणजे पूर्णपणे परीक्षा पूर्ण पास झाले युनिट टेस्टमध्ये, तर त्यांना दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये बसता येईल, फॉर्म भरता येईल. आणि नाहीतर पूर्ण फेल झाले तर त्यांना पुन्हा त्यांना नववीत बसवण्यात येईल, त्यांनी असं सांगितलं होतं. हेही सांगितलं की नंतर त्यांना 17 नंबर पण फॉर्म भरू शकतं, या प्रकारे त्यांनी असं सांगितलं गेलं. माझ्या पोरींना एवढं 100% विश्वास होता की रिटेस्टमध्ये की मी पूर्णपणे पास होणार, मी चांगलं द्यायले. सेम पेपर होतं, फर्स्ट आणि पहिल्या पेपर आणि दुसरं जेव्हा रिटेस्ट केले ते पेपर सेम होते. पप्पा आम्ही चांगला अभ्यास केले, आम्हाला पूर्णपणे माहिती आहे, आमचे पेपर आम्हाला चेक करायचं, एवढ्या गोष्टी माझ्या मुलीशी बोलणं झालं होतं. म्हणजे ठीक आहे, शनिवारी जाऊया आपण, ज्या दिवशी शाळा चालू होईल त्या दिवशी जाऊ, बघूया काय म्हणतात टीचर, एवढं पण बोलणं झालं होतं. पण मी सांगितलं होतं की एकदा बायकोला की दुसऱ्या शाळेत टीचरला सांगितलं, क्लास टीचरला मी पण बोलले, रागाचा भरत बोलले, माझ्या पोरी दोन दोन वेळा फोडले ते टीचर, तुम्हाला ट्युशन लावले, एवढ्या गोष्टी केल्या, असं का? त्यांनीसुद्धा सांगितलं नाही म्हणणं, मी पोरींना 5 वेळा 6 वेळा पेपर पूर्ण पेपर क्लिअर केले होतं, माझ्यासमोरच क्लिअर केलं, ह्यांचं असं प्रकारे करतच आहे म्हणे. हे दहावीचा रिझल्ट आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहावीचा रिझल्ट चांगला यावा, शाळांचं नाव चांगलं 100% यावं, कोणी पोराला जाणून बुजून करतात हे, एवढं सुद्धा त्यांनी त्यांच्याकडून मी ऐकले. फक्त एक असं कोण नसते शाळेत चौकशी केली बाबा असं असं माझ्यासमोर घडणं झालेलं खरं की खोटं असं करतात काय, त्यांनीसुद्धा सांगितलं मला असं कुठली शाळा करत नाही आहे, या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. त्यामुळं मी तर बोललो होतो पोरींना की बाबा ठीक आहे, मी उद्या जाऊन शाळेत भेटतो, फर्स्ट डे जाऊया आपण, एवढंसुद्धा सांगेन त्यांनी. पोरीने आता त्यांचं मनात काही धक्कादायक बसलं, त्याप्रमाणे पोरीने आता आत्महत्या जीव दिले फाशी देऊन, त्याचं कोण जबाब देणार. नंतर शेवटी आम्ही शाळेत जा पण गेले होते काल, आमच्या महापेरेंट अध्यक्षाचं, महाराष्ट्राचं महापेरेंट अध्यक्ष त्यांना दिलीप विश्वकर्मा सोबत त्यांना घेऊन गेले होतं, त्यांच्याशी बोलले, प्रिन्सिपलशी बोलले, टीचरशीच बोलले. पण त्यांनी पहिली गोष्ट तर त्यांना ॲक्सेस करत नव्हतं, आम्ही सांगितलं नव्हतं गेले, हे नाही गेले, आम्ही असं सांगितलंच नाही आहे, हे केलं होतं की प्रमोट केलं होतं असं सांगितलं नाही, म्हणजे खोटं खोटं बोलत होतं. नंतर त्यांनी जसं जसं आमच्या सरांचं बोलण्यात प्रेशर वाढत गेले, घरच्यांनी जर सांगितलं गेले, नंतर त्यांनी सांगितलं की आमच्याकडनं चुकी झाली, आम्हाला माफी करा, आम्ही त्यांना पोरांना घाबरवण्यासाठी त्यांनी आम्ही सांगितले होतं, त्यांनी असं नंतर शेवटी बोलण्यात आलेले. पण तुम्ही सांगायचं, त्यांनी जर सांगितलं असतं मुलींना ठीक आहे तुम्हाला परमोट केले, पुढचं दहावीत बोर्डाचं पेपर आहे, लक्ष द्या, चांगलं पुढं करा, आमच्या हातात नसतो बोर्डाचं पेपर, बोललं असतं पोरी खुश झाली असती, फॅमिली खुश झाली असती, काही हरकत नव्हती की बाबा ठीक आहे पुढचं चांगलं करा. तर जे त्यांनी सांगितले जे चुकीचे सांगितले, माझी पोरी गेल्यानंतर ते सांगतं की तुमच्या पोरी पास होते, आम्ही सांगितलेलं नव्हतं, असं नव्हतं, तसं घाबरवण्यासाठी तुम्हाला सांगितलं गेले.
या गोष्टी त्यांनी सांगतात आलेल्या आहे. परत सकाळी येऊन शाळेतल्या घरी पण येऊन गेले, मुलीला भेटून गेले. ते त्यांच्या पर्सनल मानसिकच्या हिशोबाने एक मानवता माणसाने आले असेल ते प्रश्न मला माहीत नाही आहे. पोरींशी बोलून करून गेले, कारण माझ्या पोरींना नर्सरीपासून मी आत्तापर्यंत त्यांना त्या शाळेत टाकलेले, कधी त्यांना कमी केले नाही, काही नाही. त्या शाळेबद्दल पोरी बोलली तरी त्यांना म्हणजे तरी त्यांनी एवढं तरी सांगितले, पोरांना त्रास दिले की ते कुपन असतं ते काहीतरी भरायला, ते बाहेर पोरीसुद्धा रस्त्यात भीक मागेसारखं ते कुपन विकत होते, 50-50 रुपयाला कुपन विकताय होतं ते. ते काही त्यांच्या शाळेतलं काहीतरी न्यू रिन्युशन झाले, परमिशन झाले त्यासाठी, तरी पण आम्ही काही बोलले नाही. ठीक आहे, जे प्रत्येक शाळेत असतं ते त्याचा विषय काही केलेच नाही आहे. पण आत्ता जे त्यांनी जे केलेली आहे, जे घटना केलेली आहे ते अतिशय दुःखदायी आहे आणि अतिशय चुकीचे आहे. ह्यापुढं असं होऊ नये म्हणे असं आमचं विनंती आहे की असं पुढं काही कुठल्याही पोरींचा कुठल्याही शाळेतलं असं खेळबळ होऊ नये, पालकांना कुठला असं त्रास होऊ नये म्हणे, एवढं आम्ही तुमच्याशी एवढं बोलतो, बाकी काही नाही.
या संदर्भात तुमच्या मुलीने तुमच्याशी काही आधी बोलली होती, तिला थोडं मानसिक टेन्शन आलं होतं, डिप्रेशन आलं होतं, या संदर्भात तिने काही बातचीत केली का?
नाही, या संदर्भात काही मानसिक त्रास, आमचं फॅमिली त्रास काही नाही, आमचं काही रिलेशनमध्ये कुणाला काही बोलत नाही, काय नाही. मी वडील असून त्यांना कधी काही बोलत नाही. माझं वडीलसुद्धा बोलले होते, वडीलना दाखवले, ठीक आहे म्हणलं, ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे, अभ्यास करा, काही टेन्शन नाही, आता नववीत आहे, परत काही तुमच्या अजून अख्खा त्यांच्या आयुष्यात पडलेले, असं कुठल्याही गोष्टीचं त्यांचं टॉर्चर नव्हतं, कुठल्याही गोष्टीचं प्रेशर नव्हतं, कुठल्या गोष्टीचं त्यांना काही बोललेले नाही आहे. पण जे त्यांचं मानसिक त्रास झाले ते शाळेमधून झालेले आहे. आमच्या घरच्यांकडून
शाळेची कधी तक्रार केली होती का त्यांनी आधी?
नाही, शाळेत काय तक्रार वगैरे केली नाही आहे काही कुठल्या गोष्टीचं, शाळेतलं वगैरे तक्रार नाही आहे.
की अतिशय दुर्दैवी घटना आहे ही. या सगळ्या घटनेच्या बाबतीत पालक संघटनेचे नेते आहेत माझ्याबरोबर. काय सांगाल तुम्ही? तुम्ही स्वतः शाळेमध्ये गेला होता, तुमची संपूर्ण टीम जी आहे ती तिथल्या प्राध्यापकांना भेटली, काय झालं नेमकं बोलणं आणि जे काही झालं ते इतकं गंभीर आहे की जरी आता त्यांनी माफी मागितली तरी जी घटना घडली ती पुन्हा दुरुस्त केली जाऊ शकत नाही.
सर्वप्रथम या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे पालक ज्या आत्ता दुःखाच्या पालकांवर जे दुःख कोसळलेलं आहे त्यांच्या दुःखात मी सहभागी होतो. विषय असा आहे, या पुणे शहरामध्ये एक नवीन ट्रेंड रुजू होत आहे, म्हणजे तो इयत्ता नववीतला मुलांना फोकस करून टार्गेट करून इयत्ता दहावीचा निकाल जास्त लागवण्यासाठी, त्या दहावीची टक्केवारी वाढवण्यासाठी हे प्रकार केले जातात. आमचं हे अनेक दिवसापासून आमच्या निदर्शनास आलेलं आहे, पण याच्याविरुद्ध आवाज उठवणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळं आम्ही हा आवाज उठवलेला आहे. विषय असा आहे, फक्त ही या शाळेतली घटना नसून अशा अनेक घटना अनेक शाळांमध्ये या पुणे शहरातल्या, पुणे जिल्ह्यातल्या झालेल्या आहेत. ते स्वतःचा ब्रँड मेंटेन करण्यासाठी हे असं करतायत. या संदर्भात संबंधित शाळा प्रशासनाला आम्ही भेटलो, भेटल्यानंतर त्यांनी ती चूक कबूल केली, त्यांनी माफी मागितली. पण माफी जरी मागितली तर ती मुलगी परत येणार आहे का? तर ती मुलगी येणार नाही आहे. तर माझं म्हणणं असं आहे की या पुणे शहरातल्या, आज या पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, या विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे शहरामध्ये जर असे दुर्दैवी प्रकार जर घडत असेल तर हे पुणे शहराला काळीमा लावण्यासारखं आहे. तर अशा घटना या पुणे शहरामध्ये होऊ नये यासाठी प्रिकॉशन म्हणून या शासनाने काही प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही काल शिक्षण उपसंचालकांनाही भेटलो. त्याच्यानंतर आज आम्ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जे परीक्षा मंडळांचे जे चेअरमन आहेत गोसावी सर, त्यांनाही भेटलो. जरी त्यांच्या तो अखत्यारीतला विषय नसला तरी आम्ही त्यांना भेटून त्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना सांगितलं की आज जो काही प्रकार घडतोय तो दहावीच्या संदर्भातला आहे, दहावीची भीती दाखवून ते मुलांना नापास करतायत, तर त्याच्यामुळं ही तुमचं नाव घेत आहेत, त्याच्यामुळे तुम्हीही प्रिकॉशन घ्या आणि तुम्ही संबंधित शाळांना या पुणे शहरातल्या पुणे जिल्ह्यातला तसे आदेश द्या की बाबा दहावीत नापास करू किंवा दहावीचा रिझल्ट जास्त लावण्याच्या गडबडीत तुम्ही त्या नववीच्या मुलांना टार्गेट करू नका, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. हे तसं तुम्ही संबंधित शाळांना तसे इशारे द्या, नाहीतर त्या शाळांवर कारवाई करा, असं आम्ही बोललेलो. आम्ही ते अहिरे सर जे आहेत शिक्षण उपसंचालक, त्यांनाही आम्ही हेच सांगितलेलं आहे. तर माझं म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या शाळेचा परफॉर्मन्स, तुमच्या शाळेची दहावीची टक्केवारी वाढवण्यासाठी हे असले काही गलिच्छ जर प्रकार करत असाल तर हे पुणे शहराच्या हा अस्मितेचा प्रश्न आहे आणि हा पुणे शहराच्या प्रतिमेला हा काळीमा फासण्याचा प्रकार आहे असं मला वाटतं. आणि असे प्रकार यापुढे या पुणे शहरात घडू नये याच्यासाठी की राज्य सरकारने देखील, म्हणजे राज्य सरकारच्या म्हणजे शालेय शिक्षण विभागाने देखील काही प्रिकॉशन्स घेणे गरजेचे आहे, काही उपाययोजना करण्याचे गरजेचं आहे. जर अशा उपाययोजना जर करत नसतील आणि असे प्रकार जर घडत असतील तर आम्ही या शालेय प्रशासनाच्या विरुद्ध, म्हणजे शालेय प्रशासनाच्या म्हणजे राज्य सरकारच्या विरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि याचा आम्ही या सरकारला जाब विचारणार, एवढंच मी सांगू इच्छितो.
सर, तुम्ही काय सांगाल? एकंदरीत पाहायला गेलं तर 9वी 10वी किंवा 12वीचा टप्पा जर म्हटलं तर बऱ्यापैकी थोडंफार घरूनही प्रेशर असतं विद्यार्थ्यांवरती. शाळांचं प्रेशर मात्र नेहमीच जास्त असतं. शाळा किंवा ट्युशन क्लासेस जे असतात त्यांचं प्रेशर जास्त असतं की चांगले मार्क आले पाहिजेत वगैरे. हे मार्क अजूनही खूप मॅटर करतात आपल्या समाजामध्ये. मार्क किती आहेत, टक्के किती आहेत, हे खूप मॅटर करतं. तुम्ही थोडक्यात पालकांना आणि शाळांना काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम पालक आणि शाळा ह्या दोन्ही अशा व्यवस्थेतून जातात पुढे की पालकांची एक इच्छा असते की आपला मुलगा दहावीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्क मिळून पास व्हायला पाहिजे आणि शाळेची इच्छा असते की आपल्या शाळेचा जो निकाल जो आहे तो 100% निकाल लागला पाहिजे. शाळा प्रशासन काय करते की 100% निकाल लागण्यासाठी नववीमध्येच विद्यार्थी एक चाळण लावतात विद्यार्थ्यांना थोडक्यात, की जेणेकरून जे कच्चे विद्यार्थी आहेत त्यांना फेल करतात आणि चांगले विद्यार्थी दहावीमध्ये पाठवतात. कच्च्या विद्यार्थ्यांची एक प्रकारे परत एक रिटेस्ट घेतली जाते ते थोडक्यात, आणि रिटेस्टमध्ये ते परत पास झाले तर त्यांना पुढे दहावीला प्रवेश देतात. पण ही जी रिटेस्ट आहे हा प्रकार काय अजून आम्हाला कुठल्या प्रकारे समजलेला नाही आहे. का शाळेमध्ये अशी शिक्षक असायला हवेत की जे विद्यार्थी आणि पालक एकमेकांच्या टचमध्ये राहायला पाहिजे. माझा स्वतःचा विद्यार्थी मुलगा जो आहे तो लोयोला स्कूलमध्ये होता. लोयोला स्कूलमध्ये एक मोमीन सर अशा प्रकारचे एक शिक्षक आहेत की जे शिक्षक विद्यार्थी आणि पालक यांच्या अतिशय टचमध्ये असायचे. मोमीन सरांची अशी दहशत होती की तो मुलगा कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार करणार नाही आणि भविष्यामध्ये तो मुलगा खरोखरच एक चांगल्या लेवलला जाणार अशी एक त्या शिक्षकांची हे होती, म्हणजे वागणूक होती आणि शिकवण होती. अशाच प्रकारे मोरे विद्यालयामध्ये पण अशा प्रकारचे शिक्षक आहेत, किर्दक सर आहेत, गोरडे सर आहेत. अशा शिक्षकांची कमतरता ह्या शाळेला भासत आहे. असे शिक्षक जर प्रत्येक शाळेला लाभले तर मला वाटत नाही की बुवा असे अनुचित प्रकार भविष्यामध्ये घडतील म्हणून. कारण का शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हे एकमेकांना एक जोडणारा एक दुवा असला पाहिजे की जेणेकरून शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या मनातलं जाणणारा शिक्षक आहे. अशा प्रकारचे शिक्षक खरोखरच लोयला स्कूलमध्ये जे मोमीन सर आहेत, नंतर सोफिया मॅडम आहेत, असे बऱ्याच प्रकारचे लोयला स्कूलमध्ये आहेत, मोरे विद्यालयामध्ये आहेत. म्हणजे विमलाबाई गरवारे स्कूलमध्ये पण एक अर्नाळे सर होते प्राध्यापक, तेही असे विद्यार्थी आणि पालकांच्या फार जवळचे शिक्षक होते की जेणेकरून विद्यार्थ्यांचे प्रश्न जे काय आहेत ते सोडवत होते आणि सगळ्या गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांच्या हिताचं जे काही आहे ते विद्यार्थ्यांच्या हिताच्या गोष्टीच ते सगळे बघायचे. म्हणजे विद्यार्थी पास कसा होईल, चांगल्या मार्काने पास कसा होईल, तो दहावीत गेल्यानंतर त्याचं भवितव्य पुढल्या प्रकारे चांगलं घडेल. तर अशा प्रकारचे शिक्षक मला असं वाटतं की असायला हवे शिक्षक, म्हणजे एक प्रकारे हाडाचे शिक्षक आहेत आणि असायला हवेत. तर ते मला आता कोणत्याही स्कूलमध्ये किंवा इतर आम्ही बऱ्याच ठिकाणी आंदोलनं करतो, आमचे अध्यक्ष दिलीप सिंग विश्वकर्मा यांच्या अखत्यारीत आम्ही आंदोलन करतो, पण आम्हाला असे शिक्षक जाणवत नाही आहेत की जे हाडाचे शिक्षक आहेत ते विद्यार्थ्यांच्या हितासाठी कष्ट घेणारे शिक्षक आम्हाला जाणवत नाही आहेत.
नक्कीच आपण बघतोय की ज्या प्रतिक्रिया उमटतात त्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आपल्याला समजतं की हाडाचे शिक्षक नसून केवळ शाळेचा स्वार्थ बघणारे किंवा शाळेच्या हिताचा विचार करणारे शिक्षक हे जास्त झालेत, विद्यार्थी हिताचा विचार करणारे शिक्षक हे कुठेतरी कमी आहेत की काय असा प्रश्न सध्या निर्माण होतो आणि तसंच चित्रही सध्या दिसून येत आहे. खरं तर ज्या मुलीचा यामध्ये जीव गेलेला आहे ती मुलगी या सगळ्यातून परत येणार नाही आहे. जरी शाळेने माफी मागितली, निवेदनं दिली, आंदोलनं केली, काहीही केलं तरी गेलेला जीव परत येणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आणि हा जो जीव गेलेला आहे, हा जो बळी गेला आहे तो केवळ आणि केवळ शाळा प्रशासनाच्या चुकीमुळे गेलेला आहे. त्यामुळे खरंच आयुष्यात कुठल्याही पद्धतीचे मार्क इतके महत्त्वाचे असतात का? एखाद्याच्या जीवापेक्षाही जास्त महत्त्वाचे मार्क किंवा पास होणं नापास होणं हे इतकं महत्त्वाचं असू शकतं का? याचं चिंतन करणं पालकांनीही तितकंच गरजेचं आहे, त्याचबरोबर शाळांनी त्याचं चिंतन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. एक संधी जास्त दिली असती तरीसुद्धा ही मुलगी जी आहे ती आज आपल्यात असू शकली असती कदाचित. त्यामुळे एक संधी देणं गरजेचं आहे. फक्त दहावीच्या मार्कांवर ते सगळं काही डिपेंड नसतं, सगळं काही अवलंबून नसतं, हे विद्यार्थी, शिक्षक आणि त्यांच्या पालकांनी सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे ज्या शाळा नववीतल्या विद्यार्थ्यांवरती दबाव टाकताना किंवा त्यांच्याकडून अशा प्रकारची काही वागणूक जर शाळांकडून मिळत असेल विद्यार्थ्यांना, तर याबाबत पालकांनी सुद्धा लागलीच त्या बाबतीत जागरूक होणं आणि त्याविरोधात ॲक्शन घेणं तितकंच गरजेचं आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.